नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या संस्कृतीमध्ये नवीन वर्ष आलं किंवा कोणत्याही गोष्टीचा श्री गणेशा करायचा असेल किंवा सुरुवात करायची असेल तर गोडाचा पदार्थ बनवला जातो. तर मी आज नवीन वर्षाला एक जानेवारीला गोडाचा शिरा बनवला आहे. अगदी मऊसूत आणि दाणेदार बनला आहे आणि मोकळाही बनला आहे. तर माझ्या मम्मीचा शिरा मला खूप आवडतो. मलाच काय, अगदी सर्वांना हा शिरा आवडतो. त्याच पद्धतीने मी आज बनवला आहे. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. तर हा गोडाचा शिरा परफेक्ट प्रमाणात केला तर खाणारा अगदी शंभर टक्के तृप्त होऊन जाईल. तर हे प्रमाण अगदी अचूक आहे. एक कप रवा, पाऊण कप साखर आणि पाऊण कप तूप घेतले आहे. तर इथे पंजाबमध्ये खूपच थंडी असल्यामुळे तूप अगदी थोड्याच वेळात घट्ट बनतं, त्यामुळे मी थोडंसं पातळ करून घेते आहे. त्यानंतर मनुके, काजू, बदाम, पिस्ता आणि पंपकिन सीड्स हे सारे बारीक चॉप करून घेतले. काजू बारीक चॉप केलेले नाही तर दोन भागामध्ये कट केले आहेत. त्यानंतर पाच ते सहा वेलची सोलून बारीक कूट करून घेतला. वेलचीची पावडरपेक्षा कुटलेल्या वेलचीला शिऱ्यामध्ये जास्त सुगंध येतो. त्यानंतर पाऊण कप तूप घेतले आहे. त्यानंतर एक जाड तळाची कढई घेतली, यामध्ये एक कप मोठा रवा ॲड केला. हा रवा आपल्याला अगदी जास्त भाजायचा नाही, तर हलकासा फुलायला लागला की गॅस बंद करायचा आहे. कलर चेंज होऊ द्यायचा नाही. बारीक रव्याचा शिरा जास्त मऊ होतो असं म्हणतात, पण मला हा मोठ्या रव्याचा शिरा खूप आवडतो. हाही खूप छान मऊ आणि मोकळा बनतो. आता हा रवा कढईमधून काढून घेतला आणि पाऊण कपामधील अर्ध तूप कढईमध्ये ॲड केलं. आता यामध्ये हे अर्ध राहिलेलं शिल्लक तूप आपण वापरणारच आहोत, पण कधी वापरायचं आहे ते मी नंतर सांगेनच. आता कढईमधील साजूक तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू. आता तुपामध्ये ड्रायफ्रूट्स चांगले भाजल्यानंतर काढून घेऊ आणि यामध्ये परत दोन चमचे तूप ॲड करू. तर अजून पाव कप तूप शिल्लक आहे, हे आपण नंतर वापरणार आहोत. त्यानंतर कढईमधलं तूप चांगलं तापलं होतं, यामध्ये आपण हलकासा भाजून घेतलेला रवा ॲड करू. आता तुपामध्ये अगदी मंद गॅसवरती रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा मंद गॅसवरती आणि जितका चांगला भाजाल तितका शिरा चांगला बनतो. तर रव्याचा कलर बघा हलकासा बदलला आहे. तर रवा साजूक तुपामध्ये असाच खमंग भाजून घ्यायचा आहे आणि या रव्यामध्ये एक कप रव्यासाठी तीन कप गरम पाणी ॲड करू. मी येथे मोठा रवा वापरला होता त्यामुळे तीन कप ॲड केले. जर बारीक रवा असेल तर अडीच कप पाणी बास होतं. त्यानंतर पाणी घालताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे.
रव्यामध्ये पाणी घातल्यानंतर गॅस जितकं मंद ठेवता येईल तितकं ठेवायचं, त्यामुळे रवा चांगला फुलतो. त्यानंतर मी एक मिनिटासाठी झाकण लावून ठेवले आणि परत झाकण काढून यामध्ये येलो फूड कलर ॲड केला. तर माझ्याकडे लिक्विड कलर होता, त्यामुळे मी पाणी घातल्यानंतर कलर ॲड केला. जर पावडरमध्ये कलर असेल तर पाणी घालण्याआधी कलर ॲड करायचा आहे. कलर घातल्यानंतर शिरा परत एकदा चांगला मिक्स करून घेतला आणि परत शिऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून मंद गॅसवरती उमलू दिला. आणि शिरा बघा किती छान उमलला आहे, फुलला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर पाऊण कप साखर ॲड करायची आहे. साखर घातल्यानंतर शिरा थोडासा पातळ बनतो, पण घाबरायची गरज नाही. थोड्या वेळातच छान मऊ आणि मोकळा शिरा बनून तयार होतो. शिऱ्यामध्ये साखर चांगली मिक्स झाल्यानंतर यामध्ये शिल्लक राहिलेले दोन ते तीन चम्मच साजूक तूप ॲड केले. लास्टला दोन ते तीन चम्मच तूप ॲड केल्यामुळे शिरा चांगला मोकळा बनतो. त्यानंतर तुपामध्ये फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड केले, तसेच एक चमचा कुटून घेतलेली वेलची पावडर ॲड केली. आता शिरा चांगला हलवून मिक्स करून घेतला आणि यावरती परत एकदा झाकण लावून दोन ते तीन मिनटं ठेवून दिला. आणि दोन ते तीन मिनिटानंतर शिरा बघा अगदी मऊ मोकळा आणि किती फुलला आहे ते, अजिबात चिकट झालेला नाही, त्याचबरोबर अगदी दाणेदार बनला आहे. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या पद्धतीने मऊ मोकळा दाणेदार शिरा करून पाहायला विसरू नका आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कसा बनला आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.